गजानन बहुउद्देशीय संस्था संचलित श्रद्धा विद्या मंदिर व श्रद्धा इंग्लिश मीडियम school मोहोळच्या वतीनं भव्य दिव्य व रोमहर्षक आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील झाडे, शाळा व्यवस्थापिका धरती पाटील, मिलन ढेपे, संचालक मोहित झाडे, दोन्ही प्रशालेचे मुख्याध्यापक फुलचंद साळुंके, वीणा कदम, पर्यवेक्षिका पौर्णिमा सुरवसे, मोहिनी थोरात, श्रद्धा संकुलाचे पालक प्रतिनिधी उपस्थित होते. टाळ मृदुंग वीणा यांच्या नादात जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी या नामघोषणेने अवघी दुमदुमली मोहोळ नगरी. श्रद्धा संकुलाच्या दिंडीतील बालचिमुकल्यांनी थोर संतांच्या वेशभूषा परिधान केल्या. माऊली माऊली विठ्ठल विठ्ठल यावर पाऊल व रिंगण सोहळा नेत्रदीपक केला. या दिंडीचे खास आकर्षण श्रद्धा विद्या मंदिर येथील बालकलाकारांनी पृथ्वीचा श्वास गुदमरतोय या मूकनाटिकेद्वारे उपस्थित सर्व लोकांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. या निमित्तानं उपस्थित पालकवर्गांना श्रद्धा संकुलाच्या वतीने रोपांचे वाटप करण्यात आले. नगर परिषद या ठिकाणी पंचायत समिती शिक्षण मंडळाचे शिक्षणाधिकारी मल्लीनाथ स्वामी, नगर परिषद अधिकारी सुवर्ण हाके, पोलीस अधिकारी मालती देशमुख यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी दिंडी सोहळ्याचे भरभरून कौतुक केले. हा दिंडी सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी विद्या पवार, तृप्ती कदम, मानसी पवार, संगीता राऊत, अनुराधा चव्हाण, स्नेहा जानराव, सागर लाड, सलमान मुल्ला, अजित जाधव, श्री गोविंद धोत्रे, रोहित करे यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विजय दळवे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.